नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती गाईड ऑफिशियल चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा पोलीस भरती करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना तर माहीतच आहे की पोलीस भरतीचे फिजिकल हे समोर गेले आहे, म्हणजे अकरा फेब्रुवारीपासून आपले फिजिकल हे सुरू होणार आहे. तर प्रश्न येतो की जे पोलीस भरतीचे फिजिकल हे अकरा फेब्रुवारीपासूनच सुरू होईल का, समोर जाईल का? तर त्याचं उत्तर असणार आहे हो, पोलीस भरतीचे फिजिकल हे अकरा फेब्रुवारीपासूनच सुरू होणार आहे, आता ते समोर जाणार नाही. याचं कारण असं आहे विद्यार्थी मित्रांनो, आता जे पोलीस भरतीचे होणारे फिजिकल होते ते समोर जाण्याचं कारण फक्त होतं की ते निवडणुका, म्हणजे जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका आल्यामुळे आपलं फिजिकल हे समोर गेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीचं जो फिजिकल आहे ते अकरा फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. याचं कारण असं आहे विद्यार्थी मित्रांनो, आता जे जिल्हा परिषद व पंचायत समितीचं जे मतदान असणार आहे ते पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी असणार आहे आणि त्याचा निकाल हा सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी असणार आहे. त्यानंतरसुद्धा विद्यार्थी मित्रांनो चार दिवस हे शिल्लक असतात, त्यामध्ये आपलं पोलीस भरतीचं फिजिकल हे शंभर टक्के सुरू होणार, म्हणजे अकरा फेब्रुवारीपासून आपलं फिजिकल हे शंभर टक्के सुरू होणार आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाची गोष्ट विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याकडे फक्त वीस दिवस शिल्लक आहेत, कारण या वीस दिवसामध्येच आपली जे काय प्रॅक्टिस करायची ते आपण करू शकतो, कारण शेवटच्या सात आठ दिवसामध्ये आपली प्रॅक्टिस होत नसते हे आपल्याला माहीतच आहे. कारण कोणाचा स्वतःच्या जिल्ह्यामध्ये फॉर्म असेल किंवा कोणाचा दुसऱ्या जिल्ह्यामध्ये असेल, ते ट्रॅव्हलिंगमध्ये वगैरे बराचसा टाईम निघून जातो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची सुवर्ण संधी आहे, त्या संधीचं सोनं करून घ्या, कारण आता यानंतर चान्स मिळणार नाही. कारण बरेचसे जे विद्यार्थी आहेत त्यांचं वय संप संपलं असेल, त्यांची शेवटची भरती असेल, आणि बरेचसे विद्यार्थी असे आहेत की त्यांनी अजून सुरुवात केली असेल. तर याचं कारण असं आहे विद्यार्थी मित्रांनो की आपल्याला शेवटची सुवर्ण संधी, कारण आता कोणती जर भरती घ्यायची म्हटलं तर त्यासाठी किमान दोन वर्षाचा अवधी लागतो. त्यामुळं आता ही भरती झाल्यानंतर कमीत कमी दोन वर्ष आपल्याला पुढची भरती येण्यासाठी लागतील. त्यापेक्षा विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याकडे खूप मोठी सुवर्ण संधी आहे, आपल्याकडे वीस ते पंचवीस दिवस शिल्लक आहेत. या वीस ते पंचवीस दिवसामध्ये आपण जेवढी जास्तीत जास्त मेहनत करू ते आपल्यासाठी वर्दी देण्याचं काम आपल्याला करेल. त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, आपण जेवढी जास्तीत जास्त मेहनत होईल तेवढी मेहनत करा. त्यासोबत लेखी परीक्षेवरतीही फोकस करा, म्हणजे लेखी परीक्षेची तयारी चांगल्या प्रकारे करा, जेणेकरून आपल्याला शंभर टक्के वर्दी मिळेल. त्यानंतर दुसरी गोष्ट विद्यार्थी मित्रांनो, आता जे मुंबई शहर पोलीसचं जे फिजिकल आहे त्याचं ग्राउंड अजून निश्चित झालं नाही, पण तरी पण जे आपलं मुंबई लोहमार्गचं जे ग्राउंड घाटकोपर येथे होणार आहे ते संपल्यानंतर मुंबई शहरचं ग्राउंड तिथे होऊ शकतं, याची शक्यता नाकारता येत नाही. तरीसुद्धा विद्यार्थी मित्रांनो, जर काही ऑफिशियल अपडेट आलं तर आपल्या चॅनलवरती आपल्याला लवकरात लवकर देण्यात येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आशा करतो की आपल्याला व्हिडिओ आवडलाच असेल. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.